नमस्कार मित्रांनो, मी Gayatri Nemade, Durga scholar maths guide आपले मनापासून हार्दिक स्वागत. मित्रांनो, 18 फेब्रुवारी 2024ला म्हणजे आजच्या दिवशी आपली इयत्ता पाचवीची शिष्यवृत्ती परीक्षा संपन्न झाली आहे. पहिला पेपर झालेला आहे. आपल्याजवळ सेट A आहे. मराठी माध्यमाची आपण गणित विषयाची संपूर्ण उत्तरसूची बघणार आहोत. चला तर मग बघूयात ते प्रश्न काय होते आणि त्यांची उत्तरं काय होती. विभाग दुसरा गणित 5वी शिष्यवृत्ती 2024 हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. आपण ऑनलाईन क्लास घेतो, त्या संदर्भात कोणाला क्लास लावायचे असतील तर बघा. पहिला प्रश्न आहे 26 नंबरचा. आपल्याला चुकीचे विधान निवडायचे आहे. इष्टिका चिती त्रिमितीय आहे. त्रिमितीय म्हणजेच काय, 3D आहे म्हणजे बरोबर आहे. इष्टिका चितीला 12 कडा आहेत म्हणजे हे पण बरोबर आहे. सर्व बाजू चौरसाकृती, तर इष्टिका चितीचे सर्व बाजू चौरसाकृती नसतात म्हणून चुकीचं विधान आपल्याला मिळालेलं आहे. पर्याय क्रमांक 3 आहे त्याचं योग्य उत्तर होतं. त्यानंतर 27 नंबरचा क्वेश्चन आहे. 22,250 ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हामध्ये लिहायची होती आणि तो पर्याय आहे पर्याय क्रमांक 4 हे त्याचं करेक्ट उत्तर होतं. त्यानंतर 28 नंबरचा क्वेश्चन आहे. खालीलपैकी आपल्याला परिमिती दिलेली आहे, ही 2 सेंटीमीटर, तर ही इथून इतकं जर केलं तर ही 4 सेंटीमीटर येते, ही 2 सेंटीमीटर, ही 2 सेंटीमीटर, ही 2 सेंटीमीटर, कारण एवढंच अंतर इकडे आहे, एवढंच अंतर या बाजूला आहे, म्हणजे ही 2 सेंटीमीटर झाली आणि ही 2 सेंटीमीटर. जर यांची आपण सगळ्यांची बेरीज केली 1 2 3 4 याप्रमाणे, तर सर्व बाजूंची बेरीज येते. तर 2 किती वेळा आल्यात, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि 11 वेळा, म्हणजे 11 गुणिले 2 अधिक 4 किती वेळा आलेले आहेत, तर 4 1 आणि 2 वेळा आले आहेत, 2 गुणिले 4 अधिक 6 1 वेळेला आलेला आहे. यांचा जर आपण गुणाकार केला तर हे 22 प्लस 4 दुणे 8 अधिक 6 हे जर केले तर हे 14 14 आणि 2 16 झाले, हातचाला एक 36 सेंटीमीटर एवढी त्याची परिमिती आली आणि तो पर्याय आहे पर्याय क्रमांक 2 वर त्याचं अगदी योग्य उत्तर होतं. म्हणजेच 28 नंबरचा प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. त्यानंतरचा 29 नंबरचा प्रश्न बघूया. 29 नंबरचा क्वेश्चन आहे. दिलीपने 35,900 रुपयाला एक मोटरसायकल खरेदी केली आणि दुरुस्तीसाठी इतके रुपये खर्च केले आणि हे विकली, म्हणजे ही विक्री किंमत आली. तर यामध्ये आपल्याला पहा, यामधून आपल्याला काय करायचं आहे, ही विक्री किंमत आहे तिच्यामधून 35,900 आणि खर्च 3,780 रुपये वजा केले तर यांची वजाबाकी म्हणजे या दोघांची आपल्याला काय करायची, बेरीज करायची आहे. तर यांची बेरीज येते 0 8 9 आणि 7 16, हातचाला 1, 5 आणि 4 9 झाले आणि हे 3, म्हणजे इतकी येते. तिच्यामधून जर आपण ही वजाबाकी केली तर उत्तर मिळतं केली म्हणजे 40,750 वजा 39,680 वजा केले तर शून्यातून गेले 0, 15तून 8 गेले 7 उरले, 6तून 6 गेले 0 आणि इथे 1, 1070, 1070 रुपये त्याला काय झालेला आहे, नफा झालेला आहे. पर्याय क्रमांक काय येईल, पर्याय क्रमांक 1 हे त्याचं उत्तर येईल. त्यानंतरचा पुढचा 30 नंबरचा प्रश्न आहे. एका स्वस्त धान्य दुकानात 85 पोते गहू, 50 पोते तांदूळ, 15 पोते तूर डाळ होती आणि प्रत्येक पोत्यामध्ये 40 किलोग्रॅम धान्य होते. तर एकूण किलोग्रॅम आहे, तर इथे 85 अधिक 50 अधिक 15 गुणिले 40 करायचं, म्हणजेच उत्तर येईल 85 आणि 15 हे केले तर हे होतात 100, 100 आणि 50 150 गुणिले 40 केले, 15 चोक किती होतात 60 होतात आणि हे 2 0, म्हणजे इतके किलोग्रॅम त्याचं उत्तर येईल. पर्याय क्रमांक 3 हे त्याचं योग्य उत्तर होतं. मित्रांनो, सेट कोणताही असू देत, प्रश्न इकडे तिकडे झालेले आहेत. तुम्ही तुमच्या सेटनुसार या प्रश्नाचं उत्तर तुम्ही चेक करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा की तुम्हाला किती प्रश्नांना करेक्ट मार्क मिळालेले आहेत किंवा किती प्रश्न बरोबर आलेले आहेत. आपल्याला यामध्ये चौकटीमध्ये करायचं होतं 3/4 8, याला जर आपण रिड्यूस केलं म्हणजे संक्षिप्त रूप जर दिलं तर दोनाने भाग दिला तर बेत्रिक 6 बेचोक 8 आले आणि इथे 7/9, म्हणजे पहिल्या याच्यामध्ये आपल्याला is equal टूचं चिन्ह मिळणार आहे. आणि त्यानंतर 3/4 आणि 7/9 यापैकी आपल्याला करायचं आहे. जर तर इथे 3 गुणिले 9 केले आणि 7 गुणिले 4 केले तर 9 त्रिक 27 होतात आणि 7 चोक 28 होतात, म्हणजे हे बरोबर आहे. याच्यापेक्षा 7/9 ग्रेटर आलं, म्हणजे बरोबर आणि त्यापेक्षा लहान चिन्ह आहे तो पर्याय क्रमांक. याचा जर आपण छेद समान केला तर 36 त्याचा छेद समान येतो, त्याप्रमाणे जर केलं तर पर्याय क्रमांक 4 हे त्याचं योग्य उत्तर होतं. त्यानंतर 32 नंबरचा प्रश्न आहे, चुकीचं विधान आपल्याला ओळखायचं आहे. कोणतीही संख्या व शून्य यांचा गुणाकार 0 येतो. उदाहरणार्थ जर मी असं केलं तर आपल्याला उत्तर 0च येणार. कोणतीही विषम संख्येला विषम संख्येने गुणले असता उत्तर सम येतं, म्हणजे 3 गुणिले 5 केले तर 15 उत्तर येतं, म्हणजेच आपल्याला चुकीचं विधान कुठलं मिळालं, पर्याय क्रमांक 2 हे त्याचं योग्य उत्तर होतं. गुण्य आणि गुणक बरोबर 0 असेल तर गुण्य आणि गुणक 0 असतील तर दोन्हीपैकी एक कुठलं तरी 0 असणार, हेही बरोबर आहे. त्यानंतर म्हणजे जर समजा 0 गुणिले 2 केलं तरी 0 येतं किंवा 5 गुणिले 0 केलं तरी आपल्याला 0 येतं, म्हणजे हेही उत्तर बरोबर आहे, पर्याय बरोबर आहे. आणि दोन संख्यांच्या एकक स्थानी समान अंक असल्यास गुणाकाराच्या एकक स्थानी 8 हा अंक येणार नाही. दोन संख्यांच्या एकक स्थानी समान अंक असल्यास, कोणत्याही दोन संख्यांच्या एकक स्थानी समान अंक असेल तर तो 8 हा अंक येणार नाही. आता सपोज मी तिथे जर असं घेतलं तर हे सुद्धा उत्तर बरोबर आहे. म्हणजेच या प्रश्नाला मी स्टार करते कारण याचे दोन उत्तर आलेत, आपल्याला एकच करायचं आहे आणि चुकीचं विधान ओळखायचं आहे. समजा मी इथे 2 गुणिले 2 घेतलं, एकक स्थानी असेल तर 2 गुणिले 2 4 होतं, एकक स्थानी आपल्याला गुणाकार एकक स्थानी 8 हा अंक येत नाही. त्यानंतर नेक्स्ट 33 नंबरचा आहे. रोशनला नागपूर ते वर्धा या प्रवासासाठी 1 तास 30 मिनिटे लागतात. 15 मिनिटांची विश्रांती घेऊन तिने वर्धा यवतमाळ हे प्रवास 1 तास 50 मिनिटात पूर्ण केले. तर जर रोशन 10 वाजता नागपूरहून निघाली असेल तर यवतमाळला ती किती वाजता पोहोचेल? तर आपल्याला या सगळ्यांची काय करायची आहे, बेरीज करायची आहे. म्हणजे हे तास झाले, हे मिनिट झाले, 1 तास 30 मिनिटं, 15 मिनिटाचा थांबा आहे म्हणजे इथे 0 केला आणि पुढचं वर्धा ते यवतमाळ 1 तास 50 मिनिटं आहेत. या सगळ्यांची काय करायची, बेरीज केली तर पहा इथे 5चे 5 8, 3 आणि 5 8 आणि 1 9 झाले 95 आणि इथे 2 तास. इथे आपल्याला 95 मधून काय करायचं, 1 तास या बाजूला द्यायचा आहे, म्हणजेच 95 वजा 60 केले तर इथे उरतात 35 मिनिटं आणि इकडे आपल्याला 1 ऍड करावा लागेल, म्हणजेच 2 तास 95 मिनिटांमधून जर 60 मिनिटं वजा केले आणि 1 इकडे तास केला तर इथे 35 मिनिटं उरतात आणि इथे 3 तास उरतात, म्हणजे 3 तास 35 मिनिटं हे त्याचं फुल अँड फायनल उत्तर झालं आणि तो पर्याय आहे पर्याय क्रमांक 2 मध्ये. त्यानंतर 34 नंबरचा प्रश्न आहे पहा, आयताकृती भिंतीला रंग देण्यासाठी इतके रुपये प्रति चौरस मीटर दराने इतके रुपये मजुरी द्यावी लागली. तर भिंतीची लांबी दिली आहे आणि रुंदी विचारलाय. ही आयताकृती काय आहे, भिंत आहे आणि आपल्याला लेंथ दिली आहे 15 आणि रुंदी काय केलेलं आहे, रुंदी म्हणजे ब्रीद विचारलेला आहे आणि एकूण आपल्याला खर्च इतका झालाय म्हणजे 2700 भागिले आपल्याला प्रति चौरस मीटर प्रमाणे करायचं आहे, तर आपल्याला याला 45ने भाग द्यायचा आहे. तर मी याला जर 9ने भाग दिला, 9 5 45, 9 त्रिक 27 आणि 0 0, परत मी 5ने भाग देईल, 5 1 5, 5 6 30 आणि 0, म्हणजे 60 मीटर काय येईल एकूण त्याची परिमिती येईल.
सॉरी 5 मीटर स्क्वेअर म्हणजे त्याचं क्षेत्रफळ येईल. तर आपल्याला भिंतीची रुंदी विचारली आहे, म्हणून रुंदीला आपल्याला काय करावं लागेल की इथे क्षेत्रफळ दिलेलं आहे, तर 60 भागिले 15 केले तर 4 मीटर काय येईल, त्याची रुंदी येईल आणि तो पर्याय आहे, म्हणजे इथे आले 4 मीटर. 15 चोक 60 हे त्याचं क्षेत्रफळ झालं, हे एवढं क्षेत्रफळ बरोबर इतके आले. आणि क्षेत्रफळाला जर आपण लांबीने जर भाग दिला तर आपल्याला रुंदी मिळते, म्हणजे लेंथने जर डिवाइड केलं तर आपल्याला ब्रीथ मिळते, म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे त्याचं योग्य उत्तर आहे. त्यानंतरचा पुढील प्रश्न बघूया. 35 नंबरचा प्रश्न आहे, 12 किलोग्रॅम प्लस 1350 ग्रॅम बरोबर किती? आता हे सगळे आपल्याला किलोग्रॅममध्ये दिलेत आणि इकडे ग्रॅममध्ये दिलेले आहेत. तर 12 किलो आणि हे म्हणजे एक दशांशमध्ये दिलेलं आहे, तर इथे आपल्याला पहा 12 किलोग्रॅम 00 आणि इथे ग्रॅमचे किती किलोग्रॅम होतात, 1 किलोग्रॅम 350 हे ग्रॅम होतात आणि हे किलो होतात. यांची जर बेरीज केली आपण तर ह्याप्रमाणे आपल्याला 13.13 किलो पॉईंट 500 किलोग्रॅम हे केजी इतकं आपल्याला उत्तर मिळतं. म्हणजे याप्रमाणे आपल्याला काय मिळालेलं आहे, उत्तर मिळालेलं आहे. कारण याला जर आपण 100ने जर भाग दिला, सॉरी 1000ने भाग जर दिला तर इथे पॉईंट येतो, म्हणजे हा 1 किलोग्रॅम 301 किलो 350 ग्रॅम होतात आणि ते 12 अधिक 1 13 होतात आणि हे ग्रॅम झाले, म्हणून योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. त्यानंतर 36 नंबरचा प्रश्न आहे, योगेशला बँकेच्या ठेवीवर 72 रुपये 5 पैसे व्याज मिळाले, तर ही संख्या दशांशात 72 रुपये 5 पैसे, म्हणून याप्रमाणे आपण दशांशामध्ये लिहिणार आहोत, तर तो पर्याय आहे पर्याय क्रमांक 1. त्यानंतर 37 नंबरचा क्वेश्चन आहे 37चा, एका व्यापाऱ्याने इतके प्रति क्विंटल दराने गव्हाचे 300 पोते घेतले, अतिवृष्टीमुळे त्यापैकी 70 पोत्याचे धान्य खराब झाले, उर्वरित गव्हाचे पोते त्याने 2700 रुपये प्रति क्विंटल दराने विकले, तर त्या व्यवहारात त्याला नफा झाला की तोटा झाला? तर आधी आपण काय करून घेऊया, 300 पोत्यांची खरेदी करून घेऊया. खरेदी बरोबर 2500 गुणिले 300 पोते म्हणजेच 25 त्रिक 75 आणि 1 2 3 4 1 2 3 4, म्हणजेच त्यांनी काय केलं 7,50,000 ही त्याची खरेदी आली आणि त्यापैकी 70 पोते खराब झाले, म्हणजेच इथे मी 300 वजा 70 केले तर 230 पोते शिल्लक राहिले आणि ते त्याने 2700 रुपये दराने विकले. म्हणजे याप्रमाणे जर यांचा गुणाकार केला तर तो येतो 1 2 3, हे 1 2 3 0 दिले आणि 23 27 त्रिक 81 8 हच्च्याला आले 27 दुणे 54, 54 अधिक 8, 62. ही त्याची काय झाली? विक्री झाली. विक्रीपेक्षा खरेदीची किंमत जास्त आहे म्हणून आपल्याला इथे तोटा होईल. तोटा बरोबर खरेदी वजा विक्री, म्हणजेच cost price minus selling price. तर यामध्ये आपल्याला 7.5 लाख वजा 6,21,000 वजा केले तर उत्तर येतं 1,29,000. हा काय झाला? त्याला तोटा झाला. आणि हेच आपलं उत्तर आहे. पर्याय क्रमांक 2 वर त्याचं करेक्ट उत्तर आहे, म्हणजेच 37 नंबरचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. मित्रांनो, पुढील 38 नंबरचा क्वेश्चन दिलाय. कोल्हापुरातील पूरग्रस्त मदतीसाठी 5 सेवाभावी संघटनांनी अनुक्रमे 12,870 आणि याप्रमाणे आपल्याला मदत केली, तर एकूण किती रुपयांचा मदत निधी झाला? आपल्याला या सगळ्यांची काय करायची आहे? बेरीज करायची आहे. यांची जर बेरीज केली तर हा शून्याचा शून्य, 7 5 12, 12 आणि 4 16, 16 आणि 9 25, 25 आणि 5 30, हातच्याला. तर इथे पहा 8 आणि 8 16, 16 आणि 10 26, 26 आणि 3 29, 29 आणि 3 32, हातच्याला 3. त्यानंतर पुढे 5 6 7 8, 8 आणि 9 17, 17 आणि 12, 17 अधिक 12 केले 17, 18 19, 19 आणि 10 29. इथे 2 हातच्याला केले, 2 3 4 5 6, म्हणून इथे आले 6. 69,200, 69,200 आणि असा पर्याय आहे पर्याय क्रमांक 4ला, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे त्याचं योग्य उत्तर आहे. 39 नंबरचा क्वेश्चन बघा असा दिला. 3 दिवसीय नाट्य महोत्सवात नाट्यसभागृहात 1250 आसनांपैकी पहिल्या दिवशी 12%, दुसऱ्या दिवशी 10% आणि तिसऱ्या दिवशी 4% आसने रिकामी होती. तर 3 दिवसात एकूण किती आसने रिकामी होती? तर प्रत्येक वेळेला आपल्याला काय करायला लागेल, याचे आपल्याला 12% 10% आणि 4% काढावे लागतील. मग हे उदाहरण कसं सोडवायचं? तर बघा 12 अधिक 10 अधिक 4 गुणिले 150 भागिले 100, कारण हे याच टक्क्यांचे आपल्याला काय करायचे, 12 अधिक 10 अधिक 4 हे झाले सगळे पर्सेंटेज. हे असे घेतले तर पर्सेंटेजचं चिन्ह काढलं तर आपण 100ने भाग देतो. हे 0 गेलं, हे 0 गेलं, यांची बेरीज केली तर 12 आणि 4 16, 16 आणि 10 26 गुणिले 125 भागिले 10 जर केले तर यांचा गुणाकार येतो यांचा गुणाकार जर केला तर ते तो 3250 भागिले 10, हे शून्य गेले, हे शून्य गेलं, म्हणजे आपलं ॲक्च्युअल उत्तर आलं किती आसने रिकामे होती, तर 325 आसने काय होती, रिकामे होती. आणि तो पर्याय आहे पर्याय क्रमांक 3 वर. याप्रमाणे आपल्याला हे उदाहरण सोडवायचं होतं. त्यानंतर पुढचा प्रश्न 40 नंबरचा बघूया. तुम्ही तुमच्या सेटनुसार या प्रश्न कोणत्या क्रमांकावर आहे त्यानुसार त्याचं उत्तर चेक करा. 15 मार्चला सोमवार आहे तर त्या महिन्यात कोणता वार 5 वेळा येईल? आता 15 मार्चला सोमवार आहे तर मार्च महिना हा किती दिवसांचा असतो? 31 दिवसांचा असतो. आणि 31 दिवसांचा असल्यामुळे आपल्याला 5 वेळा येईल म्हटल्यानंतर 1, 2 आणि 3 तारखेला जे वार असतील ते 5 वेळा असतात, त्यामुळे आपल्याला 1 तारखेचा वार काढावा लागेल. तर बघा इथे आपल्याला दिलेला आहे 15, 15 मधून 7 वजा केले तर 8, 8 मधून 7 वजा केले तर 1. 1 तारखेला मला वार कुठला मिळणार आहे तर 1 तारखेला वार सोमवारच मिळणार आहे. म्हणजे 1 तारखेला सोमवार, 2 तारखेला मंगळवार आणि 3 तारखेला बुधवार. हे सगळे वार किती वेळा येणार आहे? 5 वेळा येणार आहे. मग यापैकी कुठला पर्याय आहे दिलेला आपल्याला? तर सोमवार, मंगळवार, बुधवार पैकी आपल्याला इथे बुधवार दिलेला आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक 2 हे त्याचं योग्य उत्तर होतं. त्यानंतर 41 नंबरचा प्रश्न आहे, एका वर्तुळाची त्रिज्या 7/2 सेमी दिली आहे तर त्याचा व्यास किती? आता इथे त्रिज्या म्हणजे आर बरोबर 7/2 दिलेला आहे, तर आपल्याला व्यास दिलेला आहे. व्यास म्हणजेच काय, डी काढायचा असतो आणि 2 गुणिले आर असतो. म्हणजेच इथे मी 2 गुणिले 7/2 केलं तर हे 2 गेले, हे 2 गेले, म्हणजे 7 सेंटीमीटर काय येईल, व्यास येईल. आणि तो पर्याय आहे पर्याय क्रमांक 4 वर. त्यानंतर 42 नंबरचा क्वेश्चन आहे, आपल्याला उतरत्या क्रमाने लावल्यावर पहिल्या व उजवीकडून तिसऱ्या क्रमांकाच्या संख्यांची बेरीज करायची आहे. तर सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे, इथे 78 78 पहिले 2 संख्या बरोबर आहेत म्हणून आपल्याला तिसरी संख्या घ्यायची आहे. तर इथे 3 दिलेत, इथे 1 आहे, इथे 3 आहे, इथे 5 आहे. उतरत्या क्रमाने लावायचं आहे म्हणजे सर्वात मोठी संख्या ही आली, त्याच्यानंतर हे 2 3 आहेत म्हणजे 3 आणि 3 म्हणजे इथे 31 आहे आणि इथे 35 आहे, म्हणजे दुसऱ्या क्रमांकावर हे येईल, तिसऱ्या क्रमांकावर हे येईल आणि सर्वात लहान संख्या ही येईल. तर आपल्याला पहिल्या क्रमांकाची संख्या कुठली मिळाली तर 78,531 ही पहिल्यांदा मिळेल. म्हणजे याचा क्रम कसा लागेल, ह्याप्रमाणे आपल्याला त्याचा क्रम मिळणार आहे.
पहिल्या क्रमांकाची ही संख्या आणि उजवीकडून तिसरी 1 2 3 म्हणजेच याप्रमाणे यांची बेरीज करायची आहे. 1 आणि 1 2, 5 आणि 3 8, 8, 8 आणि 8 16, हातचा 1, 7 आणि 7 14 आणि 1 15. ह्याप्रमाणे आपल्याला संख्या मिळाली 1,56,000 याप्रमाणे. तर पर्याय क्रमांक आहे पर्याय क्रमांक 1 हे त्याचं योग्य उत्तर आहे. मित्रांनो, असेच तुम्हाला बुद्धिमत्ता मराठी इंग्रजीची उत्तरसूची हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला चॅनलसोबत राहिल्यामुळे ते व्हिडिओ अपलोड केले की लगेच तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल आणि त्याचे उत्तर तुम्हाला चेक करता येईल. 43 नंबरचा क्वेश्चन आहे, 15 लिटर 200 मिली वजा 15 लिटर 200 मिली वजा 13 लिटर 530 मिली, 530 मिली ह्याप्रमाणे आपण वजाबाकी केली तर आपल्याला किती मिळते? तर हे 0 इकडून आपण हातचा केला तर 10, 10तून 3 गेले 7, इकडून आपल्याला इथे 1000चा एक केलं म्हणजे इथे येतं 1200 याप्रमाणे आणि इथे येतं 1400 14. तर याप्रमाणे इकडे 11तून 5 गेले 6 मिळतात, 14तून 13 गेले म्हणजे इथे 1 मिळतो, इथे 0, म्हणजे 1 लिटर 670 मिली हे त्याचं योग्य उत्तर आहे. आणि तो पर्याय 1 लिटर 670 मिली, पर्याय क्रमांक 3 हे त्याचं योग्य उत्तर आहे. 44 नंबरचा क्वेश्चन आहे, खालीलपैकी कोणत्या संख्येला 3 ने निःशेष भाग जातो? तर 3 ने भाग जाण्याची 3ची कसोटी काय, सगळ्या संख्यांची बेरीज काय आली पाहिजे, 3च्या पटीमध्ये आली पाहिजे. मग या सगळ्यांची जर बेरीज केली तर या सगळ्यांची जर आपण ॲडिशन केली तर 7 5 12, 12 आणि 12 आणि 8 यांची बेरीज होते 20. यांची जर बेरीज केली आपण 5 आणि 5 10 आणि 2 12, म्हणजे आपल्याला काय 3 ने भाग जाणारी संख्या आपल्याला ही मिळाली. त्यानंतर यांची सगळ्यांची बेरीज केली तर 10 आणि 4 यांची बेरीज येते 14. यांची जर बेरीज केली 9 आणि 1 10 झाले, 10 आणि 8 18, 18 अधिक 5 बरोबर 23 होते. म्हणून योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. 45 नंबरचा क्वेश्चन आहे बघा, 14/35 म्हणजे 14 अंश छेद 35 हा अपूर्णांक कोणत्या पर्यायाचा सममूल्य अपूर्णांक आहे? आता इथे आपल्याला हे सोडवावं लागेल. तीनातून इथे छेद समान आहे म्हणून मी इथे 7 केले, तर तीनातून यांची वजाबाकी करायची म्हणजे इथे 1 आला, त्यानंतर इथे यांची छेद समान आहे म्हणजे इथे 5 आले, इथे आले 4 आणि 3ची बेरीज आली 7, यांची छेद समान आहे, यांची करायची वजाबाकी. 8 मायनस 4, 8तून 6 गेले तर 2 उरतात आणि यांची जर बेरीज केली आपण तर 7 येते, 7 बरोबर 7 इतके येतात. आणि इथे 14/35ला आपण संक्षिप्त रूप दिलं म्हणजे 7ने जर दोघांना पण आपण 7ने जर भाग दिला तर 7 5 35, 7 दुणे 14, म्हणजे त्याचं उत्तर येतं 2/5. आपल्याला सममूल्य पाहिजे आहे, तर याप्रमाणे आपल्याला उत्तर मिळालेलं आहे पर्याय क्रमांक 2. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया. 46 नंबरचा क्वेश्चन आहे. प्रणवला 24,17,300 रुपयाचा प्लॉट खरेदी करायचा आहे, पण त्याच्याजवळ इतकेच रुपये आहेत, तर उर्वरित रुपये त्याला बँकेकडून कर्ज घ्यायचं, तर त्याने किती रुपये कर्ज घ्यावे लागेल, त्याला अजून बँकेकडून किती घ्यावे लागेल, इतके रुपये आहेत आणि त्याच्याजवळ, म्हणजे यामधून आपल्याला काय करावे लागेल, वजाबाकी करावी लागेल. 0 0 0, 7मधून 2 गेले 5 0, 14मधून 7 गेले 7 उरले, इथे इतके 17,05,000 त्याला घ्यावे लागतील. 17,05,300 आहेत, 17,50,000 आणि 17,05,000 हे आले 17,05,000, म्हणून पर्याय येईल पर्याय क्रमांक 1. 47 नंबरचा क्वेश्चन आहे. 12 तास 18 मिनिटं वजा 6 तास 45 मिनिटं बरोबर किती? 12 तास 18 मिनिटं वजा 6 तास 45 मिनिट. आता आपल्याला इथे पहा 18तून 45 मिनिट जात नाही, म्हणून इकडून आपण एक हच्चा घेतला, 60 अधिक 18 केले तर 78 होतात, तर इथे हे कट करून 78 झाले, हे मिनिट झाले आणि हे तास झाले, तर इकडे केले तर हे 11 होतात. 8तून 5 गेले 3 उरले, 7तून 4 गेले 3 उरले, 11तून 6 गेले 5 उरले, 5 तास 33 मिनिट, म्हणजेच तो पर्याय आहे पर्याय क्रमांक 2 वर. याप्रमाणे त्याचं करेक्ट उत्तर होतं. पुढील प्रश्न आपण लगेच बघूयात. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, नवीन असाल तर यासारखे जास्तीत जास्त व्हिडिओज बघण्यासाठी आणि प्रत्येक विषयाची उत्तरसूची बघण्यासाठी चॅनल सोबत राहा, कुठेही जाऊ नका, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि जास्तीत जास्त मित्रांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही त्यांची उत्तरं तपासून बघता येतील. चला तर आपण पुढील प्रश्न बघूया. 48 नंबरचा क्वेश्चन आहे, 90च्या सर्व विभाजकांची बेरीज. तर सर्व विभाजकांची बेरीज किती येते, तर 90ला कोणकोणत्या संख्यांचा म्हणजे 9चे विभाजक आहेत 1, त्याच्यानंतर समसंख्या आहे म्हणून 2, 3, त्यानंतर 4ने भाग जात नाही 5, त्यानंतर 6ने भाग जातो, त्यानंतर 7ने भाग जात नाही, 8ने भाग जात नाही, 9ने भाग जातो, 10ने भाग जातो, त्यानंतर 15, 18, 30, 45 आणि 90 या सगळ्यांची आपल्याला काय करायची, बेरीज करायची आहे. आणि या सगळ्यांची बेरीज 2 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 5 अधिक 6 अधिक 9 या सगळ्यांची जर बेरीज केली तर ती येते 234, 234. आणि तो पर्याय आहे पर्याय क्रमांक 4वर. त्यानंतर 49 नंबरचा क्वेश्चन आहे. आपल्याला दिलेला अपूर्णांक काय करायचं, चढत्या क्रमाने मांडून घ्यायचा आहे. तर इथे अंश काय आहे, समान आहे. त्यावेळेला आपल्याला काय करायचं, ज्या वेळेला अंश समान असतो त्यावेळेला जो अपूर्णांकातला छेद सर्वात लहान असतो, अंश समान असेल तर छेदाचा जो अपूर्णांकाचा जो छेद मोठा असेल तो सर्वात लहान असतो. म्हणजे आपल्याला जर चढत्या क्रमाने लावलं तर सर्वात मोठा आपल्याला ह्याप्रमाणे येईल, तो सर्वात लहान असेल. त्यानंतर 1/7, त्यानंतर 1/5, त्यानंतर 1/4 आणि सर्वात शेवटी 1/2. म्हणजे हा सर्वात लहान आला आणि हा सर्वात मोठा येईल. आणि आपल्याला विचारलं काय आहे की शेवटून दुसऱ्या अपूर्णांकाची दुप्पट करायची. शेवटून दुसरा आला 1/4, त्याचा दुप्पट करायची म्हणजे 2 1 जा 2, 2 2 जा 4 म्हणजे 1/2, त्याची दुप्पट केल्यानंतर 1/2 येतं आणि तो पर्याय आहे पर्याय क्रमांक 3 वर. याप्रमाणे तो प्रश्न सोडवायचा होता. 50वा प्रश्न बघा. रमेश व सुधाने एका वर्षाकरता सारखी रक्कम वेगवेगळ्या ठिकाणी ठेव ठेवली होती. दसा दशे आर, दसा दशे म्हणजेच दर आपला 8% आहे आणि सुधाचा दर हा कोणाचा होता तर रमेशचा होता आणि सुधाचा आहे 7.5 दराने व्याज मिळते. तर रमेशला सुधापेक्षा 500 रुपये जास्त मिळाले असेल तर रमेशने किती रक्कम ठेवली असेल? दोघांची रक्कम काय आहे, सारखी आहे. तर हा प्रश्न ट्रिक्सने कसा सोडवायचा बघा. यांच्यातली आपल्याला वजाबाकी करून घ्यायची आहे. यांच्यातला फरक येतो म्हणजेच 0.5% रमेशला जास्त आले आणि जेव्हा 5% जास्त त्याला मिळतात तेव्हा आपल्याला काय दिलेलं आहे, सुधापेक्षा 500 रुपये जास्त मिळतात म्हणजेच 0.5% असतील त्याला 500 रुपये जास्त मिळतात. तर जेव्हा 100% असेल तर त्याला किती रुपये मिळतील? तर इथे आपल्याला काय करायचं आहे, 500 यांचा काय करायचं आहे, तिरकस गुणाकार करायचा आहे. 500 गुणिले 100 भागिले 0.5 करायचं आहे.
तर यांचा जर आपण केला, हा दशांश चिन्ह मी काढून टाकलं किंवा तर इथे पहा असं आलं 500 गुणिले याप्रमाणे हे दशांश चिन्ह मी काढून टाकलं तर वरती 1 शून्य ठेवेल. तर याप्रमाणे 5 1 5, 5 1 5, तर एकावर किती शून्य मिळतील मला? 1 2 3 4 5, 1 2 3 4 5. हे काय झालं? मुद्दल झालं. म्हणजे त्यांनी किती रक्कम ठेव ठेवली असेल तर ती 1 लाख ठेवली असेल. पर्याय क्रमांक 1 हे त्याचं योग्य उत्तर होतं. पुन्हा बघा हे उदाहरण कसं सोडवलेलं आहे. रमेशने आणि सुधाने सारखी रक्कम, सारखे पैसे बँकेमध्ये ठेव ठेवली आहे, परंतु हिचं रमेशचं व्याजदर जास्त असल्यामुळे, अर्धा टक्का जास्त असल्यामुळे म्हणजे 0.5% जास्त असल्यामुळे त्याला 500 रुपये जास्त मिळतात. तर 100 टक्क्याला कुठली पण गोष्ट 100 टक्क्यामध्ये असते सुरुवातीला, तर 100 टक्क्याला किती मिळतील? तर आपण यांचा 100 टक्क्याला किती मिळतात, जर 0.5ला 500 रुपये जास्त मिळत असतील तर 100 टक्क्याला किती मिळतात, म्हणजे सुरुवातीचं आपल्याला हे मुद्दल ठेवायचं असेल तर याप्रमाणे केलं तर उत्तर येतं 1 लाख रुपये. पर्याय क्रमांक 1 हे त्याचं योग्य उत्तर होतं. त्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारे आपण एकूण 25 प्रश्न पूर्ण स्पष्टीकरणांसह सोडवलेले आहेत. व्हिडिओ मोठा होईल म्हणून आपण दोन भागांमध्ये बघणार आहोत. पुढचा भाग आपण लगेचच 51 ते 75 प्रश्न बघणार आहोत. चला तर आपण इथेच थांबूयात, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.